Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक घडामोडी घडत आहे. नेत्यांच्या गाठीभेटी, सभा, दौरे यांना वेग आलाय. अशातच आज बीड जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे आज शरद पवार यांच्या भेटीला सिल्वर ओकवर दाखल झालेत. या भेटीनंतर राजेसाहेब देशमुख यांनी या भेटीत काय घडलं याबाबतची माहिती दिली आहे. शरद पवारांच्या भेटीवेळी परळी विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने चर्चा झाली. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकांना सामोरे जाणार आहोत. काँग्रेसला ही जागा मिळावी अशी आम्हाला अपेक्षा राहील. शरद पवार हे मोठ्या मनाचे आहेत, याबाबत विचार करतील अशी अपेक्षा आहे, असं यावेळी राजेसाहेब देशमुख यांनी म्हटलंय. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी प्रभू रामचंद्र आणि श्री स्वामी समर्थांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केलं. यावेळी मंचावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार उपस्थित होते. शरद पवार यांनी सर्व विधानांना पाठिंबा दिल्याचा आरोप करत भाजप आणि हिंदू संघटना शरद पवारांविरोधात आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. नाशिकमध्ये शरद पवारांविरोधात जोरदार आंदोलन केलं. यावेळी आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी शरद पवारांवर जोरदार हल्लाबोल केलाय. लोकसभा सचिवालयाकडून सादर करण्यात आलेली राजकीय पक्षाच्या संसदेतील कार्यालयाच्या फाईलला लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी मंजुरी दिली आहे. ओम बिर्ला यांच्या निर्णयानंतर नव्या संसद भवनात कार्यालय मिळविणारा पहिला पक्ष तेलुगू देसम पार्टी ठरला आहे. TDP सध्या NDA मध्ये असून त्यांना नव्या संसदेत पहिलं कार्यालय मिळालं आहे. याशिवाय आम आदमी पार्टीला देखील संसदेच्या परिसरात कार्यालय मिळालं आहे, मात्र ते जुन्या संसद भवनात मिळालं आहे. आंध्र प्रदेशाचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांना तेलुगू देसम पार्टी हा पक्ष केंद्रात NDA सरकारमध्ये सहभागी आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला चांगलंच यश मिळालं होतं. अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टीला संसदेत पहिल्यांदाच कार्यालय मिळालं आहे.
ज्ञानेश महाराव यांनी वाशी येथील एका कार्यक्रमात प्रभू श्री रामचंद्र यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ अमरावतीच्या राजकमल चौकात भाजप युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याच्या वेळी शरद पवार उपस्थित असल्याने शरद पवार यांच्या विरोधात भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार नारेबाजी केली. 22 ऑगस्ट रोजी वाशी येथील संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन झाले. या अधिवेशनात एका वक्त्याने प्रभू श्रीरामांबद्दल व श्री स्वामी समर्थांबद्दल, लक्ष्मण सीता यांच्याबद्दल अपशब्द वापरले. याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने नांदेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक घडामोडी घडत आहे. नेत्यांच्या गाठीभेटी, सभा दौरे यांना वेग आलाय. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात परळीमध्ये शरद पवार मराठा कार्ड खेळणार आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. बीड जिल्ह्यातील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे आज शरद पवार यांच्या भेटीला सिल्वर ओकवर दाखल झाले आहे. राजेसाहेब देशमुख हे विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहे. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जात आहे. गणेश उत्सव व ईद ए मिलाद मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदखेडा शहरात पोलिसांनी रूट मार्च काढण्यात आला. शहरातील मानाचा गणपती विसर्जन मार्गावर तसेच संवेदनशील भागात रूट मार्च काढण्यात आला होता. रूट मार्च हा शिंदखेडा पोलीस ठाण्यापासून सुरू होऊन गांधी चौक येथे समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. उत्सवाच्या काळात सर्वसामान्य जनतेच्या मनात विश्वासाचं आणि सुरक्षिततेचं वातावरण तसेच गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा वचक निर्माण होण्यासाठी या रूट मार्चचे आयोजन शिंदखेडा पोलिसांनी केलं होतं.
हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना नांदेड विमानतळावर पोलिसांनी गेटच्या बाहेरच गाडी लावण्यास सांगितल्यामुळे शिवसैनिक चांगलेच भडकलेत. एकीकडे हे विमानतळ कमर्शियल असून देखील भाजपाचे लोक विमानतळावरील रनवेवरच जातात, पण आमच्या गाड्या इथे अडवल्या जात आहेत. भाजपाच्या लोकांना प्रोटोकॉल नाहीत का, असा सवाल खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी पोलीस व शिवसैनिकांमध्ये गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. गणेश उत्सवानिमित्त गोंदिया शहरामध्ये विविध सार्वजनिक गणेश मंडळातर्फे विविध देखावे यावर्षीही साकारण्यात आल्यात. मात्र यामध्ये सर्वात आकर्षित करणारा देखावा गोंदिया येथील श्री शंकर चौक गणेश मंडळाच्या वतीने साकारण्यात आलाय. भव्य अशा अमृतसर येथील दुर्गियाना मंदिराची हुबेहूब प्रकृती या ठिकाणी देखावा स्वरूपात साकारण्यात आली आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. लगतच असलेल्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड राज्यातून देखील मोठ्या प्रमाणात भक्तगण गोंदियात दरवर्षी येत असतात. यावर्षी या भाविकांसाठी देखील हा मंदिर आकर्षणाचा केंद्र ठरत असून मोठी गर्दी या ठिकाणी गणेश भक्त करताना दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. सर्वच राजकीय पक्षांनी दौरे, सभा, संवाद सुरू केल्यात. दरम्यान मध्यरात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, मंत्री दादा भुसे तसेच मंत्री उदय सामंत यांच्या वर्षा बंगल्यावर महत्त्वाची बैठक पार पडली. राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीला विशेष महत्त्व आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.